नमस्कार श्रोते हो, Kathaa Rangh by Sanika या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. I hope मी या चॅनलवरच्या ज्या काही कथा तुम्हाला सांगते त्या तुम्ही माझ्याबरोबर एन्जॉय करत असाल. नक्कीच करताय, कारण ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे तर मनापासून धन्यवादच, पण ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही पण आपल्या चॅनलवरच्या कथा ऐकतायत त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. माझं असं म्हणण्याचं कारण असं की ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांचं प्रमाण मागच्या व्हिडिओपेक्षा आता थोडं कमी झालेलं आहे. मागच्या व्हिडिओ ते सत्तर टक्क्यावर होतं, आता ते अडुसष्ट टक्क्यांवर आलं आहे. म्हणजेच माझे हे प्रयत्न त्यांच्यापर्यंत पोचत आहेत, पण अजूनही त्यांना हव्या तशा पद्धतीने मी कथा सांगण्यात कुठेतरी कमी पडते आणि ती कमी मी नक्कीच भरून काढेन आणि हा रेशो कधी ना कधी उलटा होईलच याचे मी नक्कीच प्रयत्न करेन. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा डॉक्टर तरुजा भोसले वळसंगकर यांच्या गुडघ्याचे फेशियल या विनोदी कथासंग्रहातनं कलेचा heart attack ही विनोदी कथा घेऊन आलेली आहे. या लेखिकेबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे. डॉक्टर तरुजा भोसले वळसंगकर या केळकर महाविद्यालय देवगड येथून निवृत्त उपप्राचार्य आहेत. यांना वेगवेगळे पुरस्कार देखील मिळाले. महाराष्ट्र शासनाचा बेस्ट टीचर अवॉर्ड, द्रोणाचार्य पुरस्कार, मा शारदा पुरस्कार, सरस्वती सन्मान, साहित्यभूषण पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुरस्कार, पर्यावरण संरक्षण पुरस्कार. बापरे, एवढ्या या सर्व गुण संपन्न आहेत आणि अशा या लेखिकेची गोष्ट आपल्याला मला वाचायला मिळते याच्याबद्दल तर मी खरंच या लेखिकेचे खूप खूप धन्यवाद करते आपल्या चॅनलवरनं, कारण त्यांच्या या उत्तम लेखणीतनं निघालेले हे विनोदी कथा वाचून खरंच माइंड खूप फ्रेश होतो. चला तर मी तुमचा जास्त वेळ न घेता या कथेला सुरुवात करणार आहे. खरं तर स्त्री म्हटलं की ती सर्वगुण संपन्न असावी, म्हणजेच ती गृहदक्षतेबरोबरच तिच्याकडे इतर कला म्हणजे शिवणकाम, विणकाम, बागकाम, सजावट, रांगोळी, मेहंदी असे नानाविध कलेची ती स्वामिनी असेल तर सोने पे सुहागा अशी समाज मान्यता आहे. पण यातलं काहीच येत नसेल तर काय होईल? मग आपल्याच माणसासमोर सोशल स्टेटस टिकवण्यासाठी ती कला शिकण्याची कठीण तपश्चर्या करावी लागते आणि याचंच विनोदी वर्णन लेखिकेने केलं आहे. चला तर मग या कथेला एन्जॉय करूया. कथा कलेचा heart attack.
कलेच्या साथीच्या रोगात शेवटी मी सापडलेच. कला या सदरातलं आपल्याला काहीच येत नाही हे मोठं दुःख होतं माझं. म्हणजे बाई म्हणून घ्यायला आपण सर्वथा अयोग्य आहोत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी ठरवलं की आपण काय आहोत हे आता दाखवायचंच. आत्तापर्यंत मला याचं काहीच वाटलं नव्हतं. पण मुलांचे लग्न होऊन सुना घरी आल्या आणि माझ्या कलेच्या खुणा घरात कुठेच दिसेनात. येणारी माणसे, यात बायका जास्त, दारापासूनच माझी परीक्षा करत घरात येत आणि अशा परीक्षेत मी हमखास नापास. ना दारात घातलेली नाजूक रांगोळी, ना भिंतीवर टांगलेला लेटर बॉक्स, ना घरात विणकामाची एकही वस्तू. नुसतं भरपूर शिक्षण आणि नोकरी असून चालत नाही, तर बाईच्या जातीला अशा कौटुंबिक कलाप्रकारातलं काही ना काही येणं आवश्यक आहे हे माझ्या लक्षात आलं. तशी मी जास्तच जागरूक झाले. खरं तर या सगळ्या कला बालवयात शिकून तरबेज व्हायचं असतं. लग्नाच्या वेळी ते एक महत्त्वाचं क्वालिफिकेशन ठरतं. पण मोठी बहीण हे सगळं करत होती, त्यामुळे बघू वेळ येईल तेव्हा, आपल्याला चिक्कार अवकाश आहे म्हणत मी दुर्लक्ष केलं आणि लग्नाची वेळ येईपर्यंत माझं लग्न मीच ठरवलं होतं, त्यामुळे या क्वालिफिकेशनची गरजच पडली नाही. पण आत्ता मात्र मला प्रकर्षाने जाणवू लागलं की सण समारंभाला स्वतः विणलेले क्रोशाचे रुमाल, पडदे, वॉल हँगिंग, रांगोळी यातलं काहीच मला येत नाही. त्यामुळे माझं म्हणावं तसं कौतुकच होत नव्हतं. मैत्रिणीत बघितलं तर ऋतुजा छान चित्र काढायची, अर्चना पेंटिंग, क्रोशा आणि रांगोळी यात माहीरच होती. संचिता लोकरीचे रुमाल, पर्स करायची. जयश्रीने लग्नानंतर नवऱ्याला स्वतः विणलेला स्वेटर घालून प्रेमाची भरपूर ऊब दिली होती. अंजलीच्या दारापासूनच वारली पेंटिंगचं दर्शन व्हायचं. राजश्री फुलापानांची कलाकुसर अशी करायची की बघतच राहावं. आणि वर्षा, ती तर डॉक्टर असूनही कलेचा नुसता वर्षाव. मी यात कुठेच नव्हते. असं कसं चालेल? कौतुकापासून लांब राहणं मला सर्वथा शक्य अशक्य होतं. मग मी ठरवलं की आता उद्यापासून कलेची सेवा करायची. ज्ञानी लोक असं म्हणतात की कोणतीही कला प्रथम हृदयात उमलते आणि नंतर जनमानसात उमटते. कलेचा असाही एक हृदयातून येणारा अटॅक असतो. असा मला कलेचा heart attack आला. क्रोशापासून सुरुवात करायची ठरवलं. किती छान रंग लोकरीचे! मी तर हरखूनच गेले. मला डोळ्यासमोर माझं सजलेलं घर दिसू लागलं.
दाराला गुलाब फुलांचं तोरण, टीपॉय सोफ्यावर पानाफुलांचं कव्हर, फ्लॉवरपॉटखाली रुमाल, गॅलरीतल्या झोक्यात निवांत पहुडलेला पोपट, खुर्चीच्या पाठीवर चिमण्या, लव्हबर्ड्स, कबूतर, ससा, काय नि काय. कावळा सोडून सगळे घरात हजर. लोड तक्त्यांवर वाघ, सिंह आणि हरण. भूतदयेचं यापेक्षा दुसरं कोणतं उदाहरण असू शकेल? रंगांच्या दुनियेत माझं तर घर चिंब भिजलेलं. त्याच कैफात मी झाडून सगळ्या रंगाच्या लोकरीचे दोन तीन डझन बंडल घेतले. हूक घेतानाही ल्युमिनियम, रबर हँडल असलेला, स्टीलचा, प्लॅस्टिकचा असे चारही प्रकारचे हूक घेतले आणि तो भारा रिक्षात घालून धापा टाकत उतरते तोच, काय हो एवढी लवकर? दुकान काढणार की काय? मी भारा उचलून तडक घरात. आता बोलायचं नाही, आपलं काम काय ते बोलेलच नंतर. सर्वप्रथम छान नटराजाची मूर्ती आणली. हॉलमध्ये मधोमध प्रतिष्ठापना केली. हार, उदबत्ती, नैवेद्य दाखवून मनोभावे पूजा केली. म्हटलं, देवा रे, पाठीशी राहा माझ्या. माझं घर माझ्या कलेने न्हावून निघू दे. खरं तर मला आरतीही म्हणायची होती, पण नटराजाची आरती असते हेच मला माहीत नव्हतं. शेवटी मी गणपतीची आरती म्हटली. नाहीतरी तो चौसष्ट कलांचा अधिपती आहेच. माझ्या एक दोन कला म्हणजे त्याच्या दृष्टीने किरकोळीतल्याच. घरातले सगळे विस्मयानं, कुतूहलाने बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे प्रश्न मला स्पष्ट दिसत होते. हे काय आज अचानक? आईला काय झालंय? कालपर्यंत ठीक होती. मी लक्षच दिलं नाही. कलाकाराकडे संयम हवा तरच उद्दिष्ट गाठता येतं. यांच्या प्रश्नाला उत्तर देत बसण्यापेक्षा आपण कलेची सेवा करावी हे उत्तम. कालच तुम्हाला सांगितलं होतं की उद्यापासून मी जरा बिझी असेन, तर तू तुझी कामं व्यवस्थित उरकून जा. दोनशे रुपयांनी तुझा पगारही वाढवला आहे मी. आता केर काढताना लोकरीचे बरेच तुकडे गोळा करायचे होते तिला म्हणून. तिलाही कळेना की नेहमी पैसे द्यायला घासाघीस करणारी वहिनी आज अचानक उदार कशी झाली? काहीतरी विचारायचं होतं तिला, पण दोनशे रुपयांनी तिचं तोंड गप्प केलं होतं. सगळी कामं आटोपली आणि मी कलेच्या सेवेत रुजू झाले. टी व्ही बघता बघता भरपूर आनंद देणारं माझं काम सुरू झालं. प्रथम मी बैठक तयार केली. हवा तसा सोफा जोडून घेतला. एका बाजूला लोकरीचे सगळे बंडल, दुसऱ्या बाजूला सगळे हूक ठेवले.
सुया नाही म्हणायचं, ते अगदी बेगळूळ. सुई दोऱ्यासारखं वाटतं. आपल्याला थोडीच काच बटणं लावायची आहेत. नीडल किंवा हुक म्हटलं की कसं जरा उच्च कला प्रकारातलं वाटतं म्हणून. समोर टीपॉयवर पाणी हो, म्हणजे मध्येच उठायला नको, कलेत व्यत्यय नको यायला. झालं, आता रिमोट हातात घेतला की कलेची सेवा सुरूच. मालिका बघता बघता असा हात चालवायचा की दोन दिवसात दाराला तोरण. आधी शेजारणीला गप्प करायचं. सारखी नाकानं कांदे सोलत असते, मी हे केलं आणि मी ते केलं, आता बघ म्हणावं. एक्सपर्ट मैत्रिणींनी शिकवलं असतं मला आनंदानं, पण त्यांची आणि माझी वेळ जमायला हवी ना. तशी मी हुशार आहे, पण समजा चुका झाल्या तर चर्चा करत सगळ्या म्हणणारच की किती वेळा सांगितलं तरी हिच्या लक्षातच येत नाही, ढ आहे नुसती. या बाबतीत या सगळ्या जणींचं एकमत लगेच होईल. कशाला आपलं अगाध ज्ञान उघड करा, त्यापेक्षा झाकली मूठ बरी. संक्रांतीला मी स्वतः केलेलं वाण देऊन मला त्यांना सरप्राईज करायचं होतं. दुसरा पर्याय पाहिला. मी नटराजाला मनोभावे वंदन केलं. मोबाईलला माथा टेकून नमस्कार केला, कारण आता तोच माझा गुरु झाला होता. यूट्यूबचाही आशीर्वाद घेत मी डाव्या हातात लोकर आणि उजव्या हातात हुक असं घेतलं. मला हा शिक्षक खूप आवडला होता. घरच्या घरी क्लास, दिवस आपला आणि बॅचही आपलीच. केव्हाही बोलवा, हा हजरच शिकवायला. बरं, पुन्हा फी मागणार नाही, चुकलं म्हणून रागवणार नाही की होमवर्क नाही. किती छान. मला तर वाटलं सगळं शिक्षण असं यूट्यूबवरच द्यावं, पालकांचा सगळा त्रास वाचेल. शिक्षणाबाबतचे माझे उच्च आधुनिक विचार यथावकाश शिक्षण मंत्र्यांना भेटून सांगायचं मी ठरवलं आणि ऐटीत सोफ्यावर उशा लावून तयार केलेल्या खास बैठकीवर बसले. आता मी, लोकर आणि सुया, सॉरी हुक, नीडल. गप्पा मारत मुलांचा अभ्यास घेत लोकर विणताना मी अनेकींना पाहिलं होतं. मला त्यांचा हेवा वाटायचा. मलाही अगदी तसंच करायचं होतं. सुमा, तिकडच्या खोलीतल्या कपड्यांच्या जरा घड्या घालून ठेव गं. काकू, आज जरा चार पोळ्या जास्त करा, पाहुणे आहेत बरं जेवायला. अशा सूचना देत देत मला दाराचं तोरण करायचं होतं. डाव्या हाताच्या बोटातनं ऐटीत लोकर गुंडाळून उजव्या हाताने हुक कसे सफाईने काढायचे ते मला कळलं होतं. सासूसुनेची मालिका बघतच मी सुरुवात केली. तासभर झटापट केली तेव्हा पहिली नॉट महत्प्रयासाने बसली. हुश!
नंतर लोकर आणि हुकचा काही केल्या मेळ बसेना. खूप प्रयत्नाने एकदाचं हुकने लोकरीला धरून ठेवलं तर नॉटमधनं बाहेर काढलेल्या लोकरने हुकला सोडचिठ्ठी दिलेली असे. परत तेच प्रयत्न. कधी अर्धीच लोकर यायची आणि बाकीचे धागे सत्याग्रह करायचे. पण मी मागे हटले नाही. हे करताना लोकरचा पांढरा शुभ्र रंगही काळवंडू लागला. मग सरळ कात्रीने लोकर कापली. हो ना, मला फ्रेश तोरण हवं होतं ना दाराला. मी प्रयत्न सोडले नाहीत. प्रयत्ने करता रगडिता वाळूचे, केवढा अर्थ सामावला होता त्यात. बहुधा माझ्यासाठीच असावं ते. मी नेटाने काम सुरू ठेवलं. म्हटलं हरायचं नाही. कण रगडिता वाळूचे? मला तर लोकर रगडायची होती. सोप्पं आहे. तिकडे मालिकेतली सासू सुनेवर करवादत होती ते बघण्यात नाही म्हटलं तरी इकडे जरा चुकायच्याच. पण मालिकेतली सून एकटी पडली होती म्हणून माझं संवेदनशील मन तिच्या आधाराला सारखं धाव घेत होतं. परत लोकरचा रंग बदलला आणि मी कात्री हातात घेतली. तडजोड नको, तोरण कसं शुभ्रच हवं. आता हातातल्यापेक्षा खाली बसलेले लोकरीचे तुकडे अमंगळ जास्त होते. पण नटराज देव परीक्षा बघत असावेत. आपण एक निष्ठेने काम सुरू ठेवायचं. आता एकच ध्यास, कण रगडिता वाळूचे. फाउंडेशनची चेन करतानाच माझी दमछाक होत होती. मग मी हुक बदलून पाहिला. म्हटलं हुकमुळे घोटाळा होत असेल तर बदलून बघू. सुरुवातीला ॲल्युमिनियमचा हुक घेतला होता, मग रबर हँडलचा, नंतर स्टीलचा हुक घेतला, तरीही साखळी काही जमेना. मग लोकर बदलून बघितली. सगळे रंग ट्राय केले. शेवटी प्लास्टिकचा हुक वापरून बघितला. पण छे, ही लोकर आणि हुक यांनी जमून घ्यायचंच नाही असं ठरवलं होतं की काय कुणास ठाऊक. दहा साखळ्या घालून कधी एकदा व्ही शेपची वेणी हातात घेऊन कुरवाळते असं मला झालं होतं. वेणीच्या मागचा आकार पाठीच्या कण्यासारखा असतो म्हणे. फ्रंट लुक साखळी आणि बॅक लुक पाठीचा कणा. पण इथे माझ्या पाठीचा कणा ताटून गेला तरी लोकर जी हटून बसली ती बसलीच. तिचे विविधरंगी तुकडे इतरत्र उडून मला खिजवत होते जणू. या हुकशी तिचं काय बिघडलं होतं कोण जाणे. अजिबात स्पर्श करून घेत नव्हती. रोज एकच काम. स्लिप not घालायची, हुक बदलून बघायचे, लोकर काळी पडली की कापून टाकायची आणि मग उगीचच चाळा करून लोकरीचे रंग बदलायचे. दाराचं तोरण दिमाखात झुलत असलेलं दिसायचं स्वप्नात. डोळे उघडले की हातातली काळी पडलेली लोकर रडकुंडीला आणायची. पण मनात एकच ध्यास होता, कण रगडिता वाळूचे.
त्या दिवशी बँकेचे मॅनेजर जेवायला येणार म्हणून मी थोडा वेळच झटापट केली आणि काम थांबवलं. आगत स्वागत झाल्यावर जेवायला बसताना त्यांनी सहज विचारलं, काय चालू आहे हल्ली वहिनींचं? नटराजाची मूर्ती दिसते ती, काय नृत्य वगैरे? मला खूप आनंद झाला. घरातल्यांना नाही, पण कुणाला तरी कळलेलं आहे या कलेतलं. मी उत्साहाने सांगणारच होते की मी लोकरीचं तोरण, पण तेवढ्यात अत्यंत अकल्पित असं काहीतरी मी करतेय हे तोंड चार ठिकाणी वाकडं करत हे म्हणाले, हो हो, हल्ली चालू असतं हिचं काहीतरी. खूप चांगली गोष्ट आहे. अहो, कलेनं डोळे, हात तर आवडत्या गोष्टीत गुंततात, शिवाय मेंदूला छान व्यायामही मिळतो. चालू दे चालू दे वहिनी, फार छान. असं म्हणत त्यांनी बासुंदीचा चमचा तोंडात घातला आणि तोंड मिटलंच. जीभ फिरवत राहिले तोंडातल्या तोंडात. माझा अंदाज खरा ठरला. केशराची काडी की लोकरीचा तुकडा? गडबडीनं त्यांनी पाणी मागितलं. बहुतेक पाण्याबरोबर त्यांनी तो गिळला असावा. अखेर या कलेनं माझं हार्टचं नाही तर घरचंही काबीज केलं. अख्ख्या घरावर अटॅक केला. पुढे हा अटॅक खूपच बळावला तेव्हा वाळत घातलेल्या कपड्यांवर, अंथरुण अंथरुणातही त्यानं तोंड दाखवायला सुरुवात केली. वाऱ्यानं गॅलरीत गेलेले तुकडे मात्र मस्त हुंदडत होते इकडून तिकडे. लोकरीच्या तुकड्यांनी उंबरा ओलांडला तशी शेजारची छोटी मुले खूप खुश झाली. त्यांना मजा वाटत होती. त्यांच्यात स्पर्धाच लागली होती मग तुकडे गोळा करायची. हे सप्तरंग त्यांना खुणवायचे आणि गोळा केलेले तुकडे गॅलरीतून अलगद विरहत जाताना बघणे हा छंदच झाला होता त्यांचा. ही मुले मला सांगू लागली, काकू, लोकरीचे तुकडे माझ्यासाठीच ठेवा साठवून, मी येतो उद्या. दुसरा म्हणे, काकू, माझ्याकडे फक्त जांभळा रंग कमी आहे, तेवढा माझ्यासाठी ठेवा बरं, मी येतो उद्या. शांभवीला शाळेचा प्रोजेक्ट करायचा होता म्हणून लॉनसाठी हिरवे तुकडे हवे होते. तीही मला भेटून गेली होती. माझी कला किती जणांच्या उपयोगी पडते हे पाहून माझा ऊर अभिमानाने भरून येत होता. मॅनेजर साहेबांचे शब्द आठवत होते, डोळे, हात आवडत्या गोष्टीत गुंततात, शिवाय मेंदूला छान व्यायामही मिळतो. अगदी खरं होतं ते. नंतरचे चार दिवस रोज माझी झटापट चालूच होती. पण यश मला सतत हुलकावणी देत होतं. मी मनोभावे नटराजाची पूजा करत होते, मोबाईलला नमस्कार करत होते. आज मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करणारच होते मी. यांना एक महत्त्वाची मीटिंग होती म्हणून मी सकाळपासून काकूंच्या मदतीला गेले होते.
लोकर बिचारी माझी वाट बघत होती. मी मनातूनच तिला म्हटलं, थांब बाई जरा, एकदा सगळे जिकडे तिकडे गेली की तू आणि मी दोघीच. तीही मुकाटपणे पहुडली होती हुकला कुशीत घेऊन. त्या दिवशी नाही म्हटलं तरी दोन तीन साखळ्या कशाबशा घालता आल्या. नटराजाचीच कृपा म्हणायची. पण तेवढंच. परत लोकरीनं आणि हुकनं असहकार पुकारलाच. सतत त्यांची फारकत व्हायची. मी त्यांना जवळ आणायचा प्रयत्न नेटाने करायची. यात कितीतरी वेळा लोकर काळवंडली, मग ती कापून टाकली. त्याला गणतीच नाही. पुढे कालांतराने भाजी आमटीतही लोकरीचे रंगीबेरंगी तुकडे सापडू लागले. तशी मला हॉटेलमधल्या मेनू कार्डची आठवण झाली. तिथे नसते का पंचरंगी भाजी, दुरंगी कोफ्ता, सप्तरंगी करंजी, तसं काहीसं वाटू लागलं. याला काय नाव देता येईल बरं? लोकरीशी रिलेटेड काहीतरी हवं. लोकरंगी सब्जी असं छानसं नाव मला सुचलंही होतं. माझ्या कल्पनेवर मीच खुश होते. संध्याकाळच्या जेवणाचा हा मेनू मी चहा घेताना मजेत जाहीर करणार होते तर, आई बस झालं आता, माझा खूप अपमान झाला आज. तणतणत आलेल्या मुलाला मी पाणी देऊन शांत करत होते, पण मला पाणी नको, पण ही तुझी ही लोकरावर त्याचा पारा चढत होता. अरे ही कला, तुझी ही कला आज माझ्या डब्यातनं आली आणि मला कळाहीन करून गेली. जेवताना मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. सगळे म्हणत होते काकूंकडनं रेसिपी विचारायची म्हणून. तुझ्या डब्यातच आली, पण आज माझ्या डोक्यावर बसली ती. कळतंय का काही? शिरतंय का काही डोक्यात? ऑफिसमधनं आलेले हे तणतणत घरात शिरत होते. माझ्या डोक्यात खरंच काही शिरत नव्हतं. अहो काय झालं नीट सांगाल का? आज आधीच मीटिंगला उशीर झाला होता. मार्च एंडची कामं ढीगभर. गेलो तो सरळ साहेबांच्या केबिनमध्ये मीटिंगलाच जाऊन बसलो. हे सांगत होते आणि मुलं उत्सुकतेने ऐकत होती. बाबा काय झालं मग? काय झालं? हिची कला माझ्या डोक्यावर बसलेली तुकड्या तुकड्यांनी. बाप रे, मग? मग काय? साहेबांच्या लक्षात आलं की मी सरळ मीटिंगच्या हॉलमध्ये पोचलोय ते. मग तेच म्हणाले, तुम्ही धावत पळत आलात का? जा फ्रेश होऊन या, आपण पाच दहा मिनिटांनी मीटिंगला सुरुवात करू. काही गडबड नाही. आरशासमोर उभारतोय तर हिचा नटराज माझ्या मस्तकावर थयथया नाचतोय हे दिसलं आणि मेल्याहून मेल्यासारखं झालं मला. आता तरी आलं का लक्षात?
आत्ता मात्र चांगलंच लक्षात आलं माझ्या, कारण हवेबरोबर विरहत जाणारे लोकरीचे रंगीबिरंगी तुकडे बघून गॅलरीत मुलं खिदळतानाचा आवाज मला सकाळीच आला होता. अरे, हे घर आहे की लोकरीची फॅक्टरी? जिथे जाऊ तिथे आमच्या आधी हिची लोकर हजर. परवा टीव्ही बघत इथेच लवंडलो होतो तर नाकातून चक्क चार तुकडे निघाले. टॉवेल म्हणू नका, चादर म्हणू नका, पाण्यातही तरंगत असतात हल्ली. काय शुद्धीकरण प्रक्रियेचा भाग आहे का हा? परिस्थिती गंभीर होऊन हाताबाहेर गेली आहे हे मी ताडलं. पटकन काहीतरी करणं भाग होतं. मी चपळाईनं लोकरला एका ड्रॉवरमध्ये ढकललं आणि हुकला दुसऱ्या ड्रॉवरमध्ये सरकवलं. एकीकडे लोकर, एकीकडे हुक अशी ताटातूट झाल्याने जोडीदाराशिवाय केविलवाणे होऊन दोघेही विधवा आणि विधुरासारखे दिसू लागले होते. माझ्या हार्टला आता वेगळ्याच अटॅकची तोंड द्यावं लागणार होतं. किती मजेशीर गोष्ट आहे ना? प्रसंग किती साधे असतात, पण या साध्या प्रसंगातही विनोद घडू शकतो हे लेखिकेच्या उत्तम लेखणीतनं आपल्याला कळतं. खूप छान होती कथा, मला आवडली, मी ती तुमच्याबरोबर शेअर केली. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या कथेत कुठला रंग दिसला आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा भेटेन अशीच एखादी छानशी मजेशीर कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.